आता पार्थला काउन्सलर मॅडमचा फोन येतो. फोन पाहताच त्याच्या चेहऱ्यावर चिंतेची सावली येते. ही गोष्ट तो काव्याला सांगतो तर काव्या थोडा वेळ शांत बसते, खोल श्वास घेते आणि म्हणते, त्यांना सांगा काही हरकत नाही, आम्ही येतो. हे ऐकून पार्थच्या डोळ्यात काळजी आणि भीती दोन्ही दिसतात. तो हळू आवाजात काव्याला विचारतो, काव्या, तुम्हाला डिव्होर्स हवा आहेच का? हा प्रश्न ऐकताच काव्या शांत पडते. डोळ्यात दडपलेला वेदना, मनात गोंधळ, ओठांवर न आलेले शब्द. ती फक्त खाली पाहत विचारात हरवून जाते. इकडे जीवा नंदिनीपाशी उभा राहून तुटलेल्या आवाजात कबूल करतो, नंदिनी, माझी सगळ्यात मोठी चूक झाली. मी आजीचा हार विकला. हे सांगताना त्याच्या आवाजात अपराधीपणा भरलेला असतो आणि तो डोळे पुसत तिथून निघून जातो. नंदिनी त्याच्याकडे पाहत थरथरते. तिच्या मनात धक्का आणि काळजी. स्वतःशीच शांतपणे म्हणते, मी तो हार नक्की परत मिळवेन, काहीही झालं तरी. ही गोष्ट ती तिच्या सासूला सांगते. हे ऐकून आईच्या चेहऱ्यावर आनंद आणि अभिमानाची चमक येते. त्या हसत म्हणतात, मिळवशील तू, मला ठाऊक आहे.